नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना जर्मनचे डबे बघा कसे चमकवायचे, अल्युमिनियमचे जर्मनचे डबे ते बघणार आहोत. तर बघा आता हे डबे ना तेलकट झालेले आता किचनमध्ये असे झालेले बघा. तर आता हे बघ, तीन प्रकारे मी दाखवणार आहे डबे तुम्हाला कसे घासायचे ते दाखवणार आहे. बघा त्यासाठी मी काय साहित्य घेतले, रांगोळी घेतली, बारीक रांगोळी घेतली. आणि आता हे तुम्हाला डबे घासून दाखवते. हे डबा थोडा ओला करून घ्यायचा बघा असा पाण्याने, आणि याच्यावरती अशी रांगोळी टाकून घ्यायची. हे बघा, एकदम पांढरे शुभ्र असे चकचकीत डबे निघतात याने. रांगोळी पण एकदम बारीक घ्यायची अशी छानपैकी अशी. झाकण घासून दाखवते तुम्हाला मी. हे बघा, एकदम काळं काळं सगळं निघाले बघा असं. अशा प्रकारे डबा पण घासून घ्यायचा. बघा आता एकदम असं घासून असं एकदम चकचकीत. आता हा ना धुवून घ्यायचा नळाखाली. हे बघा किती चकचकीत निघाला बघा, एकदम स्वच्छ असं स्टील सारखा. झाकण पण धुवून दाखवते. झाकण पण किती स्वच्छ निघालं, डबा पण किती स्वच्छ निघाला. आता दुसरी पद्धत दाखवते. आता हा दुसरा डबा घेतलाय, ओला करून घेतलाय तो. आता याच्यावरती रांगोळी टाकायची आणि थोडं विम लिक्विड टाकायचं असं. आणि आपल्याकडे जे स्क्रबर असतं ना त्याने असं घासून घ्यायचं, म्हणजे तेलकट वगैरे सगळं निघतं. रांगोळीचा उपयोग आपण होतो की नाही छानपैकी आपल्या असं भांडे घासण्यासाठी.
एकदम तेलकट डाग वगैरे असतात ना ते सगळे निघून जातात. आता धुवून घेते. तेव्हा एकदम नवीन चकचकीत झाले. बघा हा डबा पण किती स्वच्छ निघाला, एकदम चकचकीत. आता तिसरा प्रकार दाखवते. हा बघा, मोठा डबा घेतला मी आता. आणि आपले साबणाचे तुकडे, आंघोळीच्या साबणाचे तुकडे उरलेले असतात ना हे, हा बघा लाईफ बॉय साबण आहे, हा डव साबण आहे. आता हे साबणाचे तुकडे आहेत ना, असे स्क्रबरमध्ये घ्यायचे आपले असे, आणि हे ओलं करून घ्यायचा डबा असा, त्याने घासायचा. एकदम छान असे चकचकीत निघतात, तेलकट पण पूर्ण जातात. आता पण घासून घेते. अशा प्रकारे जर्मनचे अल्युमिनियमचे डबे स्वच्छ करायचे. आता धुवून घेते मी. हे बघा, एकदम चकचकीत निघाले बघा डबे, स्वच्छ आहे. बघा किती चकचकीत निघाले. पुसून घ्यायचं आता. बघा तीन प्रकारे मी आता रांगोळीने भांडे घासून दाखवलेले तुम्हाला डबे अल्युमिनियमचे जर्मनचे. तुम्ही पण असं करून बघा आता. बघा किती स्वच्छ चकचकीत निघाले. बघा असं घासलेले डबे ना कोरड्या टॉवेलने असं नॅपकिनने पुसून घ्यायचे, एकदम चकचकीत छान होतात पुसल्यानंतर एकदम.
हे बघा कसे अल्युमिनियमचे जर्मनचे डबे घासलेत मी. बघा हे 30-32 वर्षापूर्वीचे डबे आहेत माझ्याकडे, असे पुष्कळ डबे आहेत, पण तुम्हाला घासण्यापुरते मी एवढे 5-6 डबे दाखवलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण असे सणासुदीला यायला सगळ्यांना असे जर्मनचे डबे आपल्याकडे असतातच ना, आता फार पूर्वीपासून आपल्याकडे ते आहेत डबे. आत्ता जर्मन वापरायचे नाही असं निघाले, पण मग आता हे आहे ते काय हे करायचं नाही वगैरे, तर जे आहे ते स्वच्छ करायचे चांगले नीटनेटके. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.